नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 8 जून 2025 आणि पाहू शकता मी आज धूळ पेरणी केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी 3 बाय 1वर कापूस लावायचं म्हणलं होतं, तर या ठिकाणी पाहू शकता ही धूळ पेरणी केलेली आहे. तर हे 3 बाय 1वर कापूस लावलेला आहे, तर हे देखील लावणं चालू आहे आणि या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आम्ही काय केलं म्हणजे 8 जूनला या ठिकाणी धूळ पेरणी केलेली आहे. पाहू शकता हे गावाच्या बाजूचं रान आहे आणि हे आमचं शेत आहे आणि ह्या गावाच्या बाजूच्या शेतामध्ये धूळ पेरणी केली आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज 8 जून 9 जून पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण आज आणि उद्या एवढा काही जास्त पडणार नाही. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 10, 11 आणि 12च्या दरम्यान पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 10 तारखेपासून राज्यात पाऊस वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 13 जूनच्या नंतर 13पासून ते 20च्या दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.